RASHTRAY SWAHA.
नीट ऐका, मी यापुढे काय काय बोलतोय ते. का नेहरूंना savarkar नको होते, का नेहरूंना आणि काँग्रेसला कायम savarkar डोळ्यात खुपतात, त्याची सुरुवात 37 पासून झाली. आता फक्त hindu स्वातंत्र्यासाठी लढले तर स्वातंत्र्य मिळणार नव्हतं का? 101% मिळणार होतं, कारण 90% hindu या देशात राहत होते. मुळात हा देश फक्त आणि फक्त हिंदूंचा आहे. आणि हे सांगायला मी यायची नाही, कोणाची यायची गरज नाही आहे. हा जगाचा नियम आहे, हा जगाचा नियम आहे. जगातल्या कुठल्याही देशामध्ये, ज्या देशामध्ये ज्या धर्माची लोक बहुसंख्य असतात तो देश त्या त्या धर्माचा असतो. अफगाणिस्तान मुसलमानांचा आहे, तुर्कस्तान मुसलमानांचा आहे, आजचा पाकिस्तान हा मुसलमानांचा आहे. असे 55 देश आहेत जगामध्ये जे प्युअर मुस्लिम कंट्री म्हणून आहे, सेक्युलर नाही, निधर्मी नाही, फक्त इस्लामिक कंट्री म्हणून जाहीर झालेले आहेत. कारण तिथे ख्रिश्चन राहत नाहीत का? राहतात. hindu काही प्रमाणात राहत नाहीत का? राहतात. पण बहुसंख्य hindu मुसलमान आहेत. त्यामुळे तिथली घटना, तिथलं संविधान, तिथले कायदे कानून हे तिथल्या मुसलमानांच्या भल्याचा विचार करून बनवले जातात. आणि तिथे जाऊन राहणारे hindu, ख्रिश्चन, जे जे नॉन मुस्लिम आहेत त्यांना तिथल्या धर्माचे, तिथल्या राष्ट्राचे कायदे कानून पाळून तिथे राहावं लागतं. आपल्यापैकी असंख्य लोक दुबईला कधी ना कधीतरी जाऊन आले असतील, तुमच्या लक्षात येत असेल. दुबईमध्ये गेल्यानंतर आपली इथे जी बाबासाहेब आंबेडकरांची घटना आहे ती दुबईमध्ये चालत नाही. तिथे इस्लामच्या विरोधात एक शब्द पण बोललेला चालत नाही. अफगाणिस्तानात, तुर्कस्तानात, अरबस्तानात, कुठल्याही मुस्लिम कंट्रीजमध्ये जाऊन मुस्लिम धर्माच्या विरोधात एक अवाक्षर बोललेलं चालत नाही. ताबडतोब तुम्हाला अटक केली जाते. आणि ह्याच्यात काही गैरही नाही, ह्याच्यात काही चुकीचंही नाही, कारण तो देश त्यांचा आहे. आणि आपण तिथे जातो तेव्हाही आपण मान्य करून जातो की हे राष्ट्र मुसलमानांचं आहे. मला इथे राहायचंय नोकरी धंद्याच्या निमित्ताने, कुठल्याही कारणाने मला इथे राहावं लागतंय, तर मी यांचे संपूर्ण नियम पाळून इथे राहणार. ख्रिश्चन कंट्रीज आहेत, अमेरिका आहे, इंग्लंड आहे, फ्रान्स आहे, रशिया आहे, या सगळ्या देशांमध्ये पण आपली माणसं राहत असतात. या सगळ्या देशांमध्ये जसं इस्लामिक कंट्रीजमध्ये hindu आणि ख्रिश्चन राहतात, तसंच ख्रिश्चन कंट्रीजमध्ये मुसलमान आणि hindu राहतात.
अमेरिकेमध्ये पण मुसलमान राहतात, इंग्लंडमध्ये पण राहतात, फ्रान्समध्ये पण राहतात, रशियामध्ये पण राहतात, स्पेनमध्ये पण राहतात. पण तिथे राहत असताना हे मान्य करून राहतात की हा देश ख्रिश्चनांचा आहे. इथले कायदे कानून ख्रिश्चन, बहुसंख्य ख्रिश्चनांच्या भल्याचा विचार करून बनवलेले आहेत. तिथे जाऊन इथली माणसं, hindu आणि मुसलमान, तिथे जाऊन आपल्याला अल्पसंख्याकांचे फायदे मागण्याची हिंमत करत नाहीत. तिथे जाऊन गपचूप मशिदीवरचे भोंगे लावत नाहीत, गपचूप त्यांचा कायदा पाळतात, रस्त्यावर बस प्रार्थनेला, कारण तिथे ते चालतच नाही. savarkar आंचा साधा हिशोब आहे, जर जगातल्या 252 देशामध्ये हा नियम लागू पडतो की त्या त्या देशामधल्या बहुसंख्य धर्मियांचा तो देश असतो, त्या देशाचे कायदे कानून तिथल्या बहुसंख्य धर्मियांच्या भल्याचा हिताचा विचार करून बनवले जातात, तर हिंदुस्थानमध्ये हिंदूंच्या भल्याचा विचार करून आपण का वागत नाही? याच्यात कुठल्याही धर्माचा अपमान नाही, याच्यात कुठल्याही धर्माचा अपमान नाही, अवमान नाही. तुम्ही ते राहू नका असंही आम्ही म्हणत नाही. अत्यंत आनंदाने राहा, सुखाने राहा, तुम्हीही सुखाने राहा, आम्ही सुखाने राहतो. पण इथे राहत असताना हे मान्य करून राहा की हे राष्ट्र हिंदूंचंच आहे. इथे पहिली प्रायोरिटी ही फक्त हिंदूंना दिली जाईल.
RASHTRAY SWAHA.